नमस्कार, MAJHA INDIA NEWS. पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर्मचारी संघातर्फे आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव कार्यक्रमात विद्यमान आमदार श्री अमितजी गोरखे व विद्यमान आमदार सौ उमाताई खापरे यांच्या हस्ते महानगरपालिका भवनमध्ये गणपती बाप्पाची आरती करण्यात आली. तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर्मचारी संघातर्फे आमदार अमित गोरखे व आमदार उमाताई खापरे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी श्री प्रफुल्लजी पुराणिक यांनी आमदार अमित गोरखे यांना मंत्रिपदासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे विद्यमान अध्यक्ष श्री नितीनजी घोलप यांचा देखील या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
या पिंपरी चिंचवड कर्मचारी महासंघाच्या सन्माननीय पदाधिकारी तथा लेखाधिकारी चारुशिला जोशी मॅडम यांना विनंती करतो की आपण सन्माननीय आमदार उमाताई खापरे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. त्याचप्रमाणे कर्मचारी महासंघाच्या विनंतीला मान देऊन सन्माननीय आमदार अमितजी गोरखे साहेब हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. मी सन्माननीय अध्यक्ष बबनरावजी झिंझोटे साहेबांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. दोन्ही आमदार साहेबांना मनपूर्वक त्यांचे आभार आणि त्यांना लवकरच मंत्रिपद मिळो अशी श्रीचरणी प्रार्थना. यानंतर या कार्यक्रमासाठी सन्माननीय राजीवजी घुले प्रशासन अधिकारी उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. सन्माननीय अध्यक्ष बबनरावजी झिंझोटे साहेबांना विनंती करतो की आपण राजीवजी घुलेंचा सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष नितीनजी घोलप साहेब यांचा देखील सन्मान कर्मचारी महासंघाचे सन्माननीय भुजबळ साहेब हे करतील.
सगळे येतील, सगळे येतील.
उपस्थित सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार.